परत या, परत या, परत या, परत या, परत या, परत या. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी जय, भवानी जय, भवानी जय, भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा परत या, परत या, परत या, परत या, परत या, परत या. अमर रहे, अमर. जय भवानी जय, भवानी छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा परत या, परत या, परत या, परत या, परत या, परत या. अमर रहे, अमर.
आज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी असल्यामुळं शिवसेना छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बाळासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आदरणीय हिंदुहृदय सम्राटांनी या Maharashtra तच नाही तर देशात हिंदुत्वाचा झेंडा फडकवला आणि त्यांच्या स्मृतीला आठवणीत ठेवून भविष्यात शिवसैनिकांच्या हातून त्यांनी दिलेल्या शिकवणीनुसार ऐंशी टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणानुसार काम व्हावं आणि त्यांनी दिलेल्या आठवणी कायम आमच्या मनात राहाव्यात, त्या पद्धतीनं त्यांच्या विचारावर काम करता यावं या उद्देशाने छत्रपती शिवसेना संभाजीनगरच्या वतीनं आज आम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं आहे.
आपण घोषणा दिल्या, परत या, परत या, काय वाटतं?
बाळासाहेब ठाकरे हे असं दैवत आहे की कुठल्याही शिवसैनिकाला, कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही हिंदुत्ववादी माणसाला बाळासाहेब कायम आपल्या मनामध्ये ठेवलेले आहेत. त्यामुळे बाळासाहेब कायम आमच्या बरोबर राहावेत ही भावना शिवसैनिकांची.
आज बऱ्याच वर्षानंतर या देशाला आणि Maharashtra ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे परत या परत या असं संपूर्ण शिवसैनिकालाच नाही तर Maharashtra ला आणि भारताला असं वाटायला लागलेलं आहे. एकंदरीत देशाची राजकीय सामाजिक परिस्थिती पाहता, Maharashtra ची राजकीय परिस्थिती पाहता या देशाला आणि समाजाला एक कडक शिस्त लावणारा नेता, समाजाभूमी काम करणारा नेता असं म्हणून बाळासाहेबांकडे पाहिलं जातं आणि त्या बाळासाहेबांना आज अभिवादन अभिवादन करतो आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून माझं संपवतो.